अकलूज मार्केट कमिटीच्या माध्यमातून आज या ठिकाणी केळीचा लिलावाचा शुभारंभ आज चालू केलेला आहे. याच्या अगोदर केळीचं मार्केट खूप मोठं आपल्या अकलूज मार्केट कमिटीमध्ये होतं. जवळजवळ 200 टनापर्यंतची आवक केळीची या ठिकाणी होत होती. परंतु नंतर शेतकरी आपल्या शेतातून केळीचे व्यवहार करू लागले. शेतातूनच केळी विकली जात होती आणि ते शेतकऱ्यांना ते सोयीचं वाटत होतं. आणि तरी सुद्धा मग जो काही मागं राहिलेला माल असतोय, चांगला माल जातो, बॉक्सला जातो, क्रेटला जातो आणि जो मागं राहतो केळीचा लहान घड किंवा पुढे गेलेले घड किंवा झाड वाकलेलं आहे, तर असे घड शेतकऱ्यांना कुठे विकायचा असा प्रश्न असतो. आणि अशासाठी मग आपल्याला अकलूज मार्केट कमिटीने पुन्हा या ठिकाणी लिलाव सुरू केलेला आहे. त्याचा काळ जर पाहिला तर केळीची लागवड मोठ्या प्रमाणात आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि त्यामुळं जो एक्सपोर्ट माल आहे त्याला दर आता आहे, परंतु एक्सपोर्ट शिवाय जो राहिलेला माल आहे किंवा केळी आहेत याला दर अतिशय कमी झाला आणि शेतकऱ्यांना ते अडचणीत होऊ लागलं आणि नुकसान होऊ लागलं. आणि मग अनेक शेतकऱ्यांनी मार्केट कमिटी पुन्हा आपल्या केळीचा व्यापार या ठिकाणी किंवा लिलाव या ठिकाणी चालू करावा असा आग्रह केला. आणि मग आम्ही मार्केट कमिटीच्या संचालकांनी सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतला की आता पुन्हा आपण या ठिकाणी केळीचे मार्केट चालू करायचं अशी भूमिका घेतली ना आज या ठिकाणी चालू होत आहे. यापूर्वी कोरोना काळामध्ये मार्केट बंद होतं, म्हणजे केळी लॉकडाऊन असल्यामुळं संपूर्ण मार्केट बंद झालेलं होतं, मग खरेदी विक्रीचा व्यवहार बंद झालेले होते. आणि अशा वेळी त्यावेळेला आपला लिलावाची पद्धत किंवा मार्केट कमिटीमध्ये येणारी केळीची आवक थांबलेली होती. आणि त्यानंतर शेतकऱ्यांना चांगला दर मिळाला, <clears throat> शेतकऱ्यांना बागेमधून चांगले दर मिळत गेले आणि आपल्या अकलूजमध्ये मार्केटमध्ये लिलाव व्हायचं थांबलेलं होतं. परंतु शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन आणि त्यांचं नुकसान टाळण्यासाठी पुन्हा आपण या ठिकाणी लिलाव पद्धतीनं केळी विक्री या ठिकाणी चालू केलेली आहे. समाधान वाटतंय की शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि या ठिकाणी आवक, केळीची आवक या ठिकाणी आलेली आहे, त्याचे लिलाव या ठिकाणी सुरू झालेले आहेत. हे समाधान आहे, आनंदाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना सुद्धा समाधान यामध्ये वाटू लागलेला आहे किंवा शेतकरी सुद्धा आनंदी यामुळे झालेला आहे असं पाहायला मिळतं. आज सुरुवात केलेली आहे आपण, तर या ठिकाणी कमीत कमी 15-20 टनाची आवक या ठिकाणी झालेली आहे. फारसं प्रतिसाद तसा म्हणण्यासारखा कमी जरी असला, आता सुरुवातीला वाटत असला, तर पहिला दिवस आहे आणि परत नंतर शनिवारी आपण मार्केट परत चालू करणार आहोत. म्हणजे 2 दिवस आपण आठवड्यातून केळीचा व्यापार या ठिकाणी किंवा मार्केटिंग किंवा लिलाव पद्धती या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शनिवारी आणखी चांगली आवक या ठिकाणी होईल. शेतकऱ्यांना गरजेची गोष्ट होती, ती आपण या ठिकाणी चालू केलेली आहे.